नमस्कार सर्वांचं न्यूज इंटरप्रिटेशनच्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. तैवान हे चायनाचं एक ऑटोनॉमस राज्य आहे, पण सध्या डेमोक्रेटिक पीपल्स पार्टीच्या नेतृत्वाखाली ही राजकीय भूमिका जराशी बदलली आहे, कारण की ते चायनासोबतच्या युनिफिकेशनला मानत नाही आणि टू नेशन थिअरी याचं समर्थन करतात. म्हणूनच तैवान स्ट्रेट, जो की एक इम्पॉर्टंट आणि महत्त्वाचा असा मॅरिटाईम चोक पॉइंट आहे, ह्याचं प्रादेशिक सुरक्षेवर आणि जागतिक व्यापारावरचं महत्त्व वाढत चाललंय. आणि असाच एक महत्त्वाचा चोक पॉइंट मिडल ईस्टमध्ये सुद्धा आहे, बब अल मंदेब ह्या नावाने. तर बब अल मंदेब स्ट्रेटवर अजून माहिती मिळवण्यासाठी त्या व्हिडिओची लिंक आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तैवान स्ट्रेट हा चायनाला तैवानशी वेगळा करतो आणि ईस्ट चायना सी आणि साऊथ चायना सीलाही जोडतो. तैवान स्ट्रेट हा एक जागतिक संघर्षाचा ठिकाण झाला आहे, कारण की अमेरिका आणि त्याचे सहयोगी देश चायना विरुद्ध इथे त्यांचा प्रभुत्व आणण्याचा प्रयत्न करतायत. तैवान स्ट्रेटवर पूर्णपणे नियंत्रण आणण्याची चायनाची महत्वाकांक्षा सुद्धा आहे, कारण का चायनाचा वन पॉईंट थ्री ट्रिलियन डॉलर्सचा इम्पोर्ट आणि एक्सपोर्टचा व्यापार हा तैवान स्ट्रेटमधूनच होतो. तैवान स्ट्रेटमध्ये स्थिरता राहणं हे जागतिक व्यापारासाठी अतिशय महत्त्वाचं आहे आणि ह्याचा जगाच्या जिओपॉलिटिक्सवर सुद्धा भरपूर परिणाम होतो. आणि अशाच रोचक आणि इंटरेस्टिंग जिओपॉलिटिकल न्यूज आणि माहितीसाठी न्यूज इंटरप्रिटेशनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. धन्यवाद.